अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देव म्हणत आहे, तुमच्या खूप मोठ्या चिंतेचे कारण मी जाणतो आहे. हा संदेश शेवटपर्यंत आहे. ऐकलास आज तुझ्या चिंतेचे शेवटचे दिवस समज. देव म्हणतो, जेव्हा परीक्षा तुमची होते तेव्हा खरं तर मी माझी परीक्षा होत असते, कारण जेथे विश्वास आहे तेथे मी आहे. मी तुझ्यापासून वेगळा आहे, मी तुझ्या हृदयात आहे. तुझ्या वेदना तू सहन करत आहेस, त्या वेदना मलाही होतात. दुःख कोणाला नाही, श्रीरामालाही दुःख भोगावे लागले. दुःखापासूनच मनुष्य जन्माचे उद्धार होते. माणसाला उद्धाराचे नवीन मार्ग मिळतात. फक्त तुमचा देवावर विश्वास पाहिजे. विश्वास आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. स्वामी भक्त असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी सुखी हरलेले मन जागृत होते आणि जीवनाची नवीन प्रेरणा मिळेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. तुम्हाला हवी असलेली आनंदाची बातमी तुमच्या जवळ येत आहे. मला माहीत आहे तुम्हाला खरोखर काय हवे आहे आणि तुमच्यासाठी काय चांगले आहे. उद्या सकाळचा अलाराम तुमच्यासाठी चमत्कार घेऊन येईल. उद्याचा दिवस तुम्ही विसरू शकणार नाही. ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहे. माझ्या तुमच्यावर सदैव आशीर्वाद आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, लोक तुमच्याविषयी काय विचार करतात ते ते त्यांचे नाही, देवाने तुम्हाला कोणत्या कारणांसाठी बनवले आहे ते जास्त महत्त्वाचे आहे. लोकांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. फक्त एक लक्षात ठेवा, ओरिजिनलची किंमत कॉपी पेस्ट डुप्लिकेटपेक्षा जास्त असते.
मी तुझ्यासोबत आहे. तुझा वाईट करणार यांचा एकही डाव यशस्वी होऊ देणार नाही. देव तुम्हाला अशा परिस्थितीत ठेवणार आहे जेथे तुम्हाला भीक मागण्याची, कर्ज घेण्याची गरज लागणार नाही. देवाने तुमचे संघर्ष पाहिले आहे. अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. लोकांवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण आपण अशा जाग जगात राहत आहोत तिथे कृत्रिम लिंबाचा स्वाद स्वागतासाठी सरबत म्हणून दिला जातो आणि खरे लिंबू वाईट कामे करण्यासाठी केला जातो. जर तुम्ही ते बरोबर निवडले तर ते कोणतेही हृदय उघडू शकतात आणि कोणतेही तोंड बंद करू शकतात. तुम्ही आता तुमचा वाईट दिवसाचा काळ ओलांडला आहे. आता सर्व काही तुम्हाला चमत्कार वाटू लागेल. तुमच्या आजूबाजूला सर्व काही तुमच्या भल्यासाठी उघडणार आहे. होय, मी तोच देव आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंत, निरोगी आणि चांगला मनुष्य होण्यासाठी निवडले आहे. स्वीकार असल्यास गॉड is great type करा. कुणाचीही स्पर्धा करू नका, कारण खरं तर जीवनात तुमची स्पर्धा तुमच्याशी स्वतःशी होत असते. पूर्वीपेक्षा चांगले बनवण्याचे ध्येय ठेवा. बदल हा सृष्टीचा नियम आहे आणि तुमच्यामध्ये चांगले बदल पाहणे माझ्यासाठी आनंद आनंदाचे असे. तू माझ्या आनंदाचा विचार कर आणि तू तुझ्या आनंदाचा विचार करेल. तुमच्या मनावर विश्वास ठेवा की तुम्हाला उद्देशाने जादूने भरलेले जीवन जगायचे आहे. जेव्हा तुम्हाला त्यांची गरज असते तेव्हा तुमच्याकडे कोणी दुर्लक्ष केले नाही आणि तुम्हाला विचारण्याआधी कोणी मदत केली हे कधीही विसरू नका. जीवनाच्या शेवटी तुमच्या किती पैसा आहे, तुम्ही किती किती मोठे घर बांधले, किती गाडी बांधले, बंगले बांधले आणि महत्त्वाचे नाही, तर तुम्ही गरजूंना किती मदत केली, किती लोकांचे मन जिंकले, किती पुण्य कमावले, किती नामस्मरण केलं, किती देवाची सेवा केली हे महत्त्वाचे आहे.
जे तुम्हाला तुमच्या उद्देशाकडे नेईल. तुमचे खरे प्रेम तुम्हाला त्रास देत असलेले वर्षानुवर्ष असलेली एखादी गोष्ट अदृश्य होणार आहे. तुमच्या आयुष्यात मोठे बदल अपेक्षित आहेत. तुम्ही अशा व्यक्तीला भेटणार आहेत जे तुम्हाला आयुष्यामध्ये जगण्यासाठी नवीन मार्ग देवावर विश्वास ठेवा. जर तुम्हाला विश्वास असेल की या वर्षाचा सामना ब्रह्मांड नेहमी आपल्या जीवनातून बाहेर पडलेल्या गोष्टींची जागा मोठ्या आणि चांगल्या गोष्टींनी घेते. या काळात अडकून राहू नका किंवा बदलाचा प्रतिकार करू नका. नवीन ऊर्जेचा स्वागत करा. येणारे दिवस तुमचे स्वागत करत आहेत. त्याचा पुरेपूर फायदा करा आणि आनंदी राहा. इतरांना आनंद द्या. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.